सह्याद्रीची एक डोंगररांग खंडाळा घाटाच्या अलीकडे म्हणजे माणिकगडाच्या पश्चिमेला पसरली आहे या रांगेमुळे उत्तरेकडे पाताळगंगा तर दक्षिणेला बाळगंगा नद्यांच्या खोऱ्याची विभागणी होते या बाळगंगा खोऱ्यांच्या दक्षिणेला आहे सांगशीचा किल्ला पनवेलपासून पासून वीस किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला घनदाट अरण्यानं वेढलेला आहे पनवेल जवळ इर्षाळ प्रबळगड माणिकगड तरणाळा यासारखे अनेक किल्ले आहेत पण सांगशी या सगळ्यांपेक्षा खूप वेगळा किल्ला आहे किल्ल्यावर भरपूर पाण्याच्या टाक्यात म्हणजेच किल्ल्यावर पाण्याचा मोठ्या प्रमाणात साठा आहे यामुळे याला छोटे किल्ला म्हणून सुद्धा ओळखलं जात सांगशी हा किल्ला राणा कंस या राजाने बांधला त्याची राजधानी होती हेरंबपूर म्हणजे प्राचीन अवशेष हे आढळतात राणा कंसच्या काळात सांगसई किल्ल्यावरून या सांगसे तालुक्याचा कारभार चालायचा त्यावेळी किल्ल्यावर किल्लेदार म्हणून कुंड व पालेगार असत हे पालेगार एकमेकांवर स्वारी करून किल्ले ताब्यात घ्यायचे सागरगडाच्या पालेगाराने राणाकंसच्या वर स्वारी करून त्याचं राज्य बुडवलं अशी दंतकथा सांगितली जाते हा किल्ला खूप प्राचीन किल्ला आहे अनेक राजवटी या किल्ल्यावर येऊन गेल्या होत्या तुमच्या रोजच्या जीवनातून तुम्हाला जर कधी वेळ मिळाला तर या किल्ल्याला तुम्ही आवर्जून भेट द्या आणि तुमचा अनुभव हा आमच्यापर्यंत शेअर करायला विसरू नका